त्यामुळे लोकांनी भरभरून मतदान एन डी एला केलेलं आहे. मोदीजींवर विश्वास दाखवला आहे, नितीशजींवर विश्वास दाखवला आहे. त्यामुळे एन डी एचं सरकार पूर्ण बहुमताने, फुल मेजॉरिटीने येणार आहे.
आज मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशात झालाय, इनकमिंग मोठ्या प्रमाणात सुरू झाले शिवसेना.
रो दररोज दररोज प्रवेश होत आहेत. शिवसेना एक शब्द आणि विश्वास हे जे काही समीकरण आहे ते आज महाराष्ट्रामध्ये सर्वांच्या मनामनामध्ये गेलेलं आहे. आणि जो अडीच वर्षामध्ये ज्या काळामध्ये आपण काम केलं, या महाराष्ट्राचा विकास, लाडक्या बहिणींच्या योजना, अनेक योजना, आणि त्यामुळे सर्व लोक, विविध पक्षातले लोक या ठिकाणी येतात. मी त्यांचं स्वागत करतो. यामुळे शिवसेना अधिक बलवान, मजबूत होती आहे.
बिहारमध्ये बिहार बिहारमध्ये जो बिहारमध्ये जो वोट चोरीचा मुद्दा घेतला होता तो कुठेतरी आता खोटा ठरताना दिसतोय का?
दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे, तुमची काय प्रतिक्रिया? दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला लाल किल्ल्याजवळ. दिल्लीमध्ये
काय काय
बिहारमध्ये विरोधकांनी जो वोट चोरीचा मुद्दा घेतला होता, ज्या पद्धतीने आता एक्झिट पोलमध्ये अ, आकडे येत आहेत, हा चपराक आहे का?
जे ज्यांनी ज्यांनी मोदी साहेबांचं सरकार यायच्या अगोदर ज्यांनी नोट चोरी केली, भ्रष्टाचार केला, स्कॅम केले, घोटाळे केले, ते नोट चोरीवाले वोट चोरीचा आरोप करतात. यापेक्षा काय दुर्दैव असू शकतं? आणि म्हणून मोदीजींनी दोन हजार चौदा नंतर ज्या देशाला विकासाकडे नेलेलं आहे, आर्थिक महासत्ता आपली आपला देश बनतोय, आत्मनिर्भर आपला देश बनतोय, आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम मोदीजींनी केलंय. त्यामुळे या ठिकाणी जे गेल्या दोन हजार चौदा पूर्वी या देशामध्ये सगळे घोटाळे, सगळे टू जी स्पेक्ट्रम, कॉमनवेल्थ, चारा घोटाळा, चारा घोटाळा कुठं झाला? बिहारमध्ये. त्यामुळे तिथल्या जनतेने ठरवलेलं आहे की एन डी ए सरकार येणार आणि या ठिकाणी हे हे हरण्याचं जे ग्राउंड तयार करतात, वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी करून, त्यांनी पराभव मान्य केलेला आहे आणि या पराभवाचं कारण ते शोधतात, त्याचं एक ग्राउंड तयार करतात आणि म्हणून त्यांची हार जी आहे ती शंभर टक्के ठरलेली आहे. जेव्हा ते जिंकतात तेव्हा सांगतात सगळं बरोबर आहे, इलेक्शन कमिशनचा निर्णय बरोबर, वोटिंग मशीन बरोबर. हरल्यावर हरल्यावर सांगतात हे चुकीचं आहे, हे याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे, वोटिंग मशीन खराब आहे, ई व्ही एम खराब आहे, त्याच्यामध्ये निवडणूक आयोग खराब आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, त्यांनी वोट चोरीचा वोट चोरीचा शोध कर्नाटकमध्ये घेतला पाहिजे, वोट चोरीचा शोध तेलंगणामध्ये घेतला पाहिजे, कारण तिकडे काँग्रेसचं सरकार आहे.
दिल्ली.